हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव. दौंड शहरातील तुकाई नगर येथील नागरिकांनी शुक्रवार दिनांक सोळा रोजी दौंड नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. आपल्या सर्व समस्या मुख्याधिकारी सुषमा शिंदे यांना सांगितल्या. त्यांनी तातडीनं याची दखल घेऊन तुकाई नगरच्या नागरिकांच्या अडचणी पाहिल्या व तत्काळ त्यांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. गेल्या अनेक वर्षापासून तुकाई नगरच्या नागरिकांनी अनेक वर्षापासून अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. महत्त्वाचं म्हणजे पिण्याचे पाणी, अंडरग्राऊंड गटारी, अंतर्गत रस्ते ह्या अनेक अडचणी अनेक वर्षापासून नागरिकांना सहन कराव्या लागत होत्या. या समस्या तुकाई नगरच्या नागरिकांनी अनेक वेळा तक्रार देऊन पण नगरपालिका दुर्लक्ष केली. तुकाई नगरच्या वस्तीमध्ये काही काम केलं गेलं नाही. या तुकाई नगरच्या नागरिकांनी एकत्र होऊन शुक्रवारी नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चानंतर मुख्य अधिकारी सुषमा शिंदे यांनी त्वरित जाऊन पाहणी केली. नागरिकांकडून त्यांच्या अडीअडचणीबाबत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
प्रशासनाने घेतलेलं नाही, प्रशासनाने कुठल्याही सुविधा देण्यासाठी तिथं पुढाकार घेतलेला नाही. तर आमची तुम्हाला एक विनंती आहे, कारण की ह्या दौंड शहरामध्ये त्या ठिकाणी जो असणारा परिसर आहे त्या परिसरामध्ये जे मालकी हक्काचे जे जा भोगवटादार आहेत त्यांच्या ज्या जागा आहेत मॅडम, त्यांच्या जागा त्यांनी परस्पर विकलेल्या आहेत ना, त्याला कुठलंही मोजणी आणलेली नाही. त्या ठिकाणी प्रशासनाने देखील तसदी घेतली नाही की कुठलं बांधकाम किती नगरपालिकेच्या नियमानुसार होत आहे किंवा नाही, परंतु त्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही. मॅडम, बांधकाम आपण परवानगी दिलंय का नाही या गोष्टीने गांभीर्य कधीच या दौंड शहरामध्ये आजपर्यंत राहिलं नाही. कारण की आम्ही कुणाला दोष देऊ इच्छित नाही, बोलण्यासारखं भरपूर विषय, परंतु आता वेळ नाही येते बोलायला. आमच्या लोकांच्या अनेक समस्या आहेत, अनेक समस्या आम्ही वारंवार तुमच्या अगोदर अनेक मुख्य अधिकाऱ्यांकडे आम्ही मांडलेल्या आहेत, परंतु तुम्ही त्याची दखल घेतलेली नाही. आमची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे की त्या परिसरामध्ये आपण स्वतः एक व्हिजिट करावं, म्हणजे तुमच्या नजरेखालून तो परिसर गेल्यानंतर तुम्हाला कळत. पावसाळ्यात मॅडम त्या ठिकाणी पायी देखील चालण्यासाठी अवघड आहे. सकाळी सात वाजता लेकरांना शाळेला सोडा.
हिंदवी न्यूजसाठी ज्ञानी बाबा शेख, दौंड.